नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार NTAने NEET 2024ची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचा सेंटर वाईज त्याचबरोबर सिटी वाईज डाटा आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेला आहे. त्याचबरोबर नीटचा रिझल्ट जेव्हा पहिल्यांदा डिक्लेअर करण्यात आलेला होता त्यावेळेस NTAने एक प्रेस नोटसुद्धा डिक्लेअर केलेली होती. आता NTAने जो काही सेंटर वाईज किंवा सिटी वाईज डाटा डिक्लेअर केलेला आहे, या डाटाभोवती अनेक तर्क वितर्क वेगवेगळ्या सोर्सेसकडून लढवले जात आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या सोर्सेसकडून हा डाटा स्टेट वाईजसुद्धा सेपरेट करून मिळालेला आहे. त्याचबरोबर NTAने जेव्हा पहिल्यांदा रिझल्ट लावलेला होता त्यावेळेस एक प्रेस नोट जारी केलेली होती आणि त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेट वाईज अपियर्ड विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये दिलेली होती. आता हे दोन्ही डाटा जर समोर ठेवले तर या दोन्ही डाटामधून काही कन्क्लुजन समोर येत आहेत. विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील 212 विद्यार्थ्यांनी बाहेरच्या राज्यातील सेंटर परीक्षा देण्यासाठी निवडलेला आहे. संपूर्ण विषय काय आहे, राज्यवाईज ॲनालिसिस काय आहे, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्र राज्यातील 212 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन एक्झाम दिलेली आहे. हे आपण डाटा ॲनालिसिसवरून आत्ता सध्या पाहणार आहोत. कशा प्रकारे डाटा ॲनालिसिस आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर एक स्टेट आहे जे पेपर लीक संदर्भात हॉटस्पॉट आहे, ते म्हणजे गुजरात. तर गुजरातमध्ये बाहेरील राज्यातील 528 विद्यार्थ्यांनी, बाहेरील राज्यातील 528 विद्यार्थ्यांनी गुजरातमधील सेंटर निवडलेलं आहे. हे दोन्ही डाटा ॲनालिसिस पाहणार आहोत. त्याचबरोबर आणखी काही स्टेटचं सुद्धा ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढच्या स्लाईडमध्ये पाहणार आहोत. हे आपण तीन स्टेट उदाहरणादाखल या ठिकाणी निवडलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॅल्क्युलेशन सोपं व्हावं, त्याचबरोबर टॅली करता यावी म्हणून एक छोटा डाटासुद्धा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता सुरुवात करूयात महाराष्ट्र राज्यामधून. महाराष्ट्र राज्यात विद्यार्थ्यांनी नीट अपियर्ड विद्यार्थी महाराष्ट्र राज्यात NTAची जी काही 4 जूनला नोटीस पब्लिश झालेली होती त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील नीट अपियर्ड विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती आहे 2,75,457. म्हणजे 2,75,457 विद्यार्थ्यांनी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डोमासाईल महाराष्ट्राचं आहे, डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्यातील आहे. आणि आत्ता NTAने जो काही डाटा सेंटर वाईज किंवा सिटी वाईज डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांची जी काही टोटल निघते आहे ती आहे 2,75,245. याचाच अर्थ 212 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या बाहेरील सेंटर निवडलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं डोमासाईल महाराष्ट्र राज्यातलं आहे, परंतु त्यांनी सेंटर निवडताना काही कारणास्तव किंवा अनेक कारणं आहेत, ती कारणंसुद्धा आपण एका स्लाईडमध्ये पाहणार आहोत. तर 212 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या बाहेरील सेंटर निवडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं स्टेट आपण घेतोय गुजरात. हे पेपर लीक संदर्भातले दोन हॉटस्पॉट स्टेट आहेत.
ज्या ठिकाणी पेपर लीकच्या सर्वात जास्त बातम्या येतात, एक आहे गुजरात आणि दुसरं आहे बिहार. तर आपण गुजरातचं पाहूयात. NTAने जी काही अगोदर नीटचा रिझल्ट लावलेला होता त्यावेळेस गुजरात राज्यामधील ॲपियर्ड विद्यार्थ्यांची संख्या त्यांनी दिलेली होती 86,424, परंतु आता जो काही डाटा आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या होते 86,952, म्हणजेच 528 विद्यार्थी, बाहेरील राज्यातील 528 विद्यार्थी गुजरातमधील सेंटरमध्ये परीक्षा देण्यासाठी आलेले होते, असं कन्क्लुजन आपण या ठिकाणी काढू शकतो. त्याच्यानंतर पुढचं स्टेट आहे बिहार. हे सुद्धा एक हॉटस्पॉट स्टेट आहे पेपर लीकच्या संदर्भातलं. याचा डाटा थोडासा आपल्याला जास्त असलेला पाहायला मिळतो. NTAची जी काही 4 जूनचं प्रेस रिलीज आहे त्यामध्ये बिहार राज्याचं डोमासाईल असलेल्या विद्यार्थ्यांनी अपियर विद्यार्थी जे होते ते संख्या आहे 1,49,542, परंतु आत्ता NTAने सेंटर वाईज डाटा जो दिलेला आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन होतं आहे 1,36,193. तर गुजरात राज्यातील 13,349 विद्यार्थ्यांनी बाहेरील राज्य निवडलेली आहेत परीक्षेसाठी, म्हणजेच बिहार राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बाहेरील राज्यातले सेंटर परीक्षा देण्यासाठी निवडलेलं आहे, असं कन्क्लुजन आत्ता तरी आपल्यासमोर येत आहे. आता हे दोन्ही डाटा अगदी सोप्या प्रकारात कॅल्क्युलेशन करायचं असेल, ऑथेंटिक आहे याच्यातली माहिती जर सोप्या पद्धतीने चेक करायचं असेल तर विद्यार्थी लक्षद्वीपचं उदाहरण घेऊ शकतात. लक्षद्वीपमध्ये अपियर्ड विद्यार्थ्यांची संख्या होती डोमासाईल असलेल्या 307 आणि आता डाटानुसार 167 विद्यार्थ्यांचाच डाटा त्या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे 140 विद्यार्थी बाहेरील राज्यामध्ये परीक्षा देण्यासाठी गेलेले होते. हे दोन्ही PDF जे आहेत कंपॅरिझन करणारे, ह्या PDF मी तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा टेलिग्राम चॅनलवर देणार आहे, त्या ठिकाणी पाहून तुम्ही बाकी राज्याचं सुद्धा कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी करू शकता. आता विद्यार्थी बाहेर जाण्याची काय कारणं आहेत ते आपण पाहूया की विद्यार्थी बाहेरच्या राज्यामध्ये एक्झाम सेंटर का निवडू शकतात, त्याची कारणं काय असू शकतात. पहिलं आहे कोचिंग इन्स्टिट्यूट, म्हणजे विद्यार्थ्याचं कोचिंग सेंटर जर बाहेरच्या राज्यात असेल आणि विद्यार्थी तिथंच अभ्यास करत असेल तर तो विद्यार्थी त्या राज्यातलं सेंटर म्हणजे कन्व्हिनियंट असेल तर तो विद्यार्थी त्या राज्यातलं सेंटर निवडू शकतो. हे एक पहिलं कारण आहे, कारण विद्यार्थी राहण्यासाठी तिथे होता आणि त्याला कन्व्हिनियंट होतं की त्या राज्यातलं सेंटर निवडायचं. म्हणजेच परमनंट ॲड्रेस जरी त्यांनी महाराष्ट्राचा टाकला असेल परंतु करस्पॉन्डन्स ॲड्रेसमध्ये त्यांनी बाहेरच्या राज्यातलं जर ॲड्रेस टाकला असेल तर त्याला त्या राज्यातलं सेंटर निवडण्याचा सुद्धा अधिकार NTAने दिलेला होता. त्यामुळं कोचिंग इन्स्टिट्यूटमुळे विद्यार्थी बाहेरच्या राज्यातलं सेंटर निवडू शकतो, हे पहिलं कारण असू शकतं. दुसरं आहे पॅरेंट्स जॉब. बरेचसे असे महाराष्ट्र राज्यातील पॅरेंट्स आहेत जे बाहेरच्या राज्यामध्ये जॉब करतात किंवा तिथे स्थायिक झालेले आहेत, परंतु विद्यार्थ्याचं डोमासाईल महाराष्ट्र राज्यातलं आहे, परंतु ते तिथे स्थायिक असल्यामुळे ते विद्यार्थी त्या राज्यामध्ये परीक्षा सेंटर निवडले असतील, हे एक कारण असू शकतं. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट सर्व्हिस पोस्टिंग, म्हणजे विशेषतः जे काही गव्हर्नमेंट सर्वंट असतात यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर केंद्रीय विद्यालय जे आहेत, CBSE विद्यालय जे आहेत, हे त्या त्या राज्यात विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी तिथे परीक्षा दिली असू शकते, असं एक कारण त्या ठिकाणी असू शकतं. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे विद्यार्थ्यांचं कॉलेजेस त्या राज्यामध्ये असेल, म्हणजेच विद्यार्थ्यांचं डोमासाईल सर्टिफिकेट जरी महाराष्ट्राचं असेल परंतु त्यांनी दहावी किंवा 12वी कॉलेज आहे ते त्यांचं वेगळ्या राज्यात असू शकतं आणि कन्व्हिनियंट असल्यामुळं त्यांनी ते सेंटर निवडलेलं असू शकतं. म्हणजेच विद्यार्थ्यांना आपण इथे ब्लेम करत नाही आहेत, परंतु वेगवेगळी कारणं समोर येतात. याच्यामध्ये आणखी काही कारणं असू शकतात, ज्याच्यामध्ये फ्रॉडचे सुद्धा काही केसेस असू शकतात, परंतु संपूर्ण विद्यार्थ्यांनी फ्रॉड केला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. तुम्हालाही काही वेगवेगळी कारणं वाटत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. परंतु हा जो काही डाटा आहे हा डाटा अशा प्रकारचा आहे. विद्यार्थ्यांच्या जे काही अपेअर्ड विद्यार्थी जे आहेत आणि त्यानंतर आता NTAने जो काही डाटा प्रकाशित केलेला आहे याच्यामध्ये अशा प्रकारचे डिफरन्स असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं होतं की आत्ता कट ऑफचं ॲनालिसिस जे चालू आहे ते करणं आत्ता थोडंसं लवकर होतं आहे, कारण कट ऑफचं ॲनालिसिस आपण आत्ता करू शकत नाही. ॲक्च्युअल स्टेट मेरिट लिस्ट जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत कट ऑफचं ॲनालिसिस करता येणार नाही. कारण हे 212 विद्यार्थी जर यांचं डोमासाईल महाराष्ट्राचं असेल आणि 10वी 12वी महाराष्ट्रामध्ये झालेली असेल, परंतु काही कारणास्तव यांनी बाहेरचं सेंटर निवडलं असेल, परंतु हे विद्यार्थ्यांचा डाटा आत्ता महाराष्ट्रामध्ये अवेलेबल नाही. त्यामुळे हे विद्यार्थीसुद्धा महाराष्ट्रातले आहेत, हे विद्यार्थीसुद्धा स्टेट कोट्यामध्ये येऊ शकतात, त्याच्यामुळे सुद्धा रँकिंगमध्ये फरक होऊ शकतो. तसंच बाहेरच्या राज्यातील काही विद्यार्थी असतील त्यांना महाराष्ट्र कन्व्हिनियंट असेल त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक्झाम दिलेली आहे असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळं आत्ता कट ऑफचा ॲनालिसिस करणं थोडंसं लवकर होतं आहे. आत्ता ओव्हरऑल डाटा जरी बघितला तर कट ऑफ हायर साईडला जातोय आपल्याला दिसतं आहे, परंतु जोपर्यंत SML list येणार नाही किंवा त्या त्या स्टेट कोट्याचे फॉर्म भरले जाणार नाहीत तोपर्यंत आपल्याला कट ऑफचं एक्झॅक्ट ॲनालिसिस करणं शक्य नाही. कारण सकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कोणते पॉईंट्स आहेत, त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की महाराष्ट्राच्या स्टेटच्या ज्या काही कट ऑफवर परिणाम करणारे जे पॉईंट्स आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवर सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे डाटा त्या ठिकाणी डिफ्लेक्ट होतोय. विशेषतः हा मुद्दा आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे काही रिनीटच्या बाजूनी जे ॲडव्होकेट केस लढत आहेत त्यांच्यामार्फत हा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो. अशा प्रकारचे डिफरन्सेस त्या ठिकाणी येत आहेत. NTAकडून त्याचं समर्थन करणारे काही पॉईंट्ससुद्धा मांडले जाऊ शकतात. सुप्रीम कोर्टाकडून दोन्ही बाजूची मांडणी ऐकल्यानंतर NTAने जो काही डाटा प्रकाशित केलेला आहे तो ऑथेंटिक ठरवण्याचा संपूर्ण अधिकार सुप्रीम कोर्टामध्ये असणार आहे, सुप्रीम कोर्टाकडे असणार आहे, चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे असणार आहे. त्यामुळे हा जो काही डाटा आहे त्याच्यावर आत्ता जे काही तर्क वितर्क लढवले जात आहेत त्यावरून ॲनालिसिस आपण आजचं केलेलं आहे. दोन्ही PDF तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणजे डाटानुसार राज्यवार ॲनालिसिस, म्हणजे राज्यवार किती विद्यार्थी होते, त्याचबरोबर NTAने जेव्हा रिझल्ट लावलेला होता 4 जूनला त्यावेळेस विद्यार्थी ॲपेड विद्यार्थ्यांची संख्या किती दिलेली आहे, हे दोन्ही PDF तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. वेगवेगळ्या राज्याचा ॲनालिसिस विद्यार्थी किंवा पालक स्वतः त्या ठिकाणी करू शकतात आणि टोटल आकडासुद्धा आपल्याला त्यातून मिळू शकतो. संपूर्ण देशभरातील विद्यार्थ्यांनी म्हणजे आपलं डोमासाईल स्टेट सोडून बाहेरच्या राज्यात परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे हे विद्यार्थी सहज कॅल्क्युलेट त्या ठिकाणी करू शकतात. अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्टेटमधले विद्यार्थी वेगवेगळ्या स्टेटमध्ये एक्झाम देण्याची ही काही पहिलीच वेळ आहे असं सुद्धा म्हणता येणार नाही, परंतु ह्यावेळी हा डाटा पब्लिश केल्यामुळे आपल्याला हे सध्या डिफरन्सेस दिसून येत आहेत. त्यामुळं कट ऑफचा ॲनालिसिस सध्या करणं थोडंसं लवकर होईल. त्यामुळं सुप्रीम कोर्टाचं जे काही डिसिजन येईल, त्यानंतरची जी काही पुढील प्रवेश प्रक्रिया होईल, सुप्रीम कोर्ट या डाटाकडे कसं बघतं, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टात या डाटावर कशा प्रकारे प्रश्न उपस्थित होतात, हे संपूर्ण गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाचे जे काही अपडेट्स येतील NEET 2024 संदर्भातले जे काही अपडेट्स येईल, जो काही रिझल्ट येईल, सुप्रीम कोर्टामधली जी काही मांडणी येईल ती विस्तृत आपण या यूट्यूब चॅनलवर विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.